आज ना मी तुम्हाला दाखवणार आहे ती म्हणजे माझ्या भाचीची शाळा. आणि शनिवारचा दिवस आहे. शनिवारचा दिवस सकाळी कशी गडबड असते, आपली पण लहानपणी असायची, ते सगळं मला अनुभवायला मिळालं. कारण का लहानपणीच्या काही अशा आठवणी असतात त्या आपल्याला विसरतच नाहीत कधी. आणि शनिवारचा दिवस आपला शाळेतला हा तर मला वाटतं कुणालाच विसरणार नाही. तर तेच आज मला बघायचं होतं आणि ती पण मला खूप दिवस झाला मागं लागलेली की चल मला सोडायला, म्हणून आज तिला सोडायला घेऊन गेलेली. जा जा जा, सगळा गुड्डूचा व्हिडिओ बर का आज, हाय ना? गुड्डू सगळी व्हिडिओ मध्ये दिसणार आहे आज. हा है ना, सॅटरडे आहे ना आज, शनिवारचा दिवस सकाळचा. लवकर लवकर ठेव बॅग. कुठे बसणार आहे माझं बाळ? फर्स्ट बेंचवर, फर्स्ट बेंचवर बसते ना? हा चल चल चल, ओकेच गुड, चल चल चल. हिची शाळा बघून मला माझ्या लहानपणाचे दिवस आठवले. खरं तर मी याच्यासाठीच आलेले होते, कारण मला ते आठवण येत होती. जवळ जवळच शाळा आहे माझी पण, त्याच्यामुळं जिथं मी शिकले त्यामुळे मला एवढी आठवण येत होती. म्हटलं चला त्यांचं पण वातावरण बघून यावं. आणि एवढं छान वाटलं ना शनिवारचा दिवस, सकाळी सकाळी थंडी वाजायची तरी पण शाळेत जायचं असायचं. एवढी थंडी वाजायची की बोलायलाच नको. आणि वरून परत मग ते थंडी घालवण्यासाठी कवायत वगैरे असायची सकाळी, प्रार्थना कवायत असं सगळं असायचं. शनिवारच्या दिवशी एवढं आम्हाला नाश्त्यामध्ये म्हणजे सकाळी पोहे मिळायचे डब्यामध्ये, ते मला प्रचंड आवडायचे. तर या सगळ्या माझ्या आठवणी होत्या. मुलं खूप आवाज करायला लागली म्हणून व्हिडिओ कट केला आणि पुढे निघाले. हॅलो हाय नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज घरी आहे फिशचा बेत, तर आज सगळा व्हिडिओ तुम्हाला फिशचा दाखवणार आहे मी. इथून यायला लागलेत आणि ह्यांना आम्ही सगळीकडे शोधायला लागलोय. हे यांचे फिरतीवरच्या गाडी. काय चाललंय रे? हा चला, किती वेळ कुठं गेलेला? आणि आई कुठे आहे? उन्हात काय फिरतोय रे तू? ते बाबा माणसं मला वाटलं हरवली का काय सासरवाडी.
मोठी सासूवाडी नाही हरवायला.
हरवू शकता काय सांगताय?
कळलं का? कुठल्या पण टोकाला नेऊन ठेवलं तरी येईन आम्ही हो.
होय का? म्हणजे तुम्हाला रस्ते पाठ झालेत मला की आता, आहे ना?
मग काय. हम्म.
बरं आहे मग, काय टेन्शन नाही मला. मी सोबत यायची काय गरज नाही ना प्रत्येक वेळेस.
तुम्हालाच कुठं जरी नेऊन ठेवलं तरी मी नाही घरी.
बघा दोन दोन लेकरं, बघा लेकरं कशी ते आता वाटायला लागलेत का नाही फादर, फादर वाटायला लागलेत ना आता बरोबर. दोन मुलांचे पप्पा.
चला तर मग आता फिश बनवायला घेतलंय आणि रस्सा फिश थोडासा बनवलाय. त्यासाठी आम्ही फक्त नेहमीचाच वाटप वापरतो. कांदा, टोमॅटो, खोबरं आणि लसूण याचं वाटप करायचं आणि नेहमीसारखं तेलामध्ये ते चांगलं भाजून द्यायचं. तेल सुटायला लागलं की त्याच्यामध्ये फिश घालायचे आणि चांगले असे वाफलून द्यायचे, एक वाफ येऊन देणार आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी घालायचं.
आता याच्यामध्ये आपण ओतूया थोडंसं पाणी.
पाणी थोडंसं गरम टाकायला पाहिजे होतं का? का चालतंय असं पण?
मस्त गरम टाकलं नाही लगेच थोडीशी कोथिंबीर. आता उकळी येईपर्यंत.
मस्त बघा आहे का, ज्याला ग्रेव्ही आवडत नसेल ना त्याला पण आवडेल, एवढी छान साधी सिंपल ग्रेव्ही. आता हा मसाला मला बनवून घेतला पाहिजे बरं का भाऊंच्याकडून. भाऊने बनवलाय ना. आता भाऊ कोण असा प्रश्न पडत असेल तुम्हाला, तर भाऊ म्हणजे मी पप्पांना भाऊ म्हणते बरं का. तर पुढे मागे कुठल्या पण व्हिडिओमध्ये मी जर भाऊ भाऊ म्हटलं असेल तर ते मी पप्पांना म्हणते, लक्षात घ्या जरा, कारण प्रत्येक जण पहिल्यांदा जे असतात.
आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे.
मस्त बघा आता कसा कलर आलाय.
बघा कट किती छान आलेला आहे बघा. भाजी कशी झाली बघा, नक्की सांगा मला भाजी कशी झालेली आहे.
थोडस पाणी घाल. हम्म
आता आपल्याला जेवढा ज्या लोकांसाठी बनवायचा आहे तेवढा आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं. बघा कसा कट छान असा सुटलेला आहे मस्तपैकी,
माझी लाईट आत्ता चालू झाली, माझ्या लक्षात नव्हतं बरं का लाईट चालू करायची.
अगदी सोपी.
आता जरा कलर चांगला येतोय बघा,
हम्म.
लाईट चांगली.
हे बघा किती छान कट आलेला आहे. बघितलं की वाटतं ना आता खायला चालू करावं.
<laughs> शिजूपर्यंत दम धरा हो वहिनी साहेब, <laughs> शिजूपर्यंत दम धरा. तिच्या सगळ्यात आवडीची डिश आहे ही. ती नॉनव्हेज वगैरे खात नाही, बाकी काय, फक्त फिश खाते आणि अंडी खाते, चिकन मटन खात नाही, म्हणून घाई चालली काय.
तिकडे ह्याचं करते रव्याचं साहित्य तोपर्यंत सुट्टी त्याला ग.
रवा लावायचा? हो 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 तेच पाहिजे.
आता हे मस्तपैकी असं हे करून चोळायचं ह्याला असं मस्तपैकी.
हो चटणी कमी वाटते का मला?
चटणी आपली तिखट आहे ना त्यामुळे
आधी ते पोरांना काढून ठेव दोन पीस कमी तिखटाचा, जरा तिखट लागलेलं नसेल ना त्याला. हम्म. गुड्डू तिखट खाते ना?
गुड्डू खाते.
ए बघा,
हम्म. होय होय ठेव.
अजून दुसरं काय घ्यायचंय का तुला?
हम्म नाही.
ओके
हम्म हा असू दे की, चालतं तेवढं तेवढं चालतंय.
चालू
हो तेवढं थोडंसं चालतं तिखट, काय नाही हरकत.
थोडंसं.
हे बघा मस्तपैकी असं चोळून ह्याला पंधरा वीस मिनिटं ठेवायचं झाकून.
आता आम्ही इथं फिशला ना फक्त तिखट, मीठ, हळद एवढंच काही ते लावलेलं आहे. आम्ही जास्त काय लावत नाही मसाले, एवढंच लावतो आणि फ्राय करतो.
म्हशी टाकायचं या आणले.
काय टाकायचं ग?
काय टाकायचं? नाही टाकायचं
ते काय नाही ग, तसलं काय नाही.
बाळा. ही ही फिश कुणाला आवडते का? इकडे की. ही फिश सगळ्यात जास्त कुणाला आवडतं?
मला.
तुला कसा बनवायचा आहे? कसा बनवायचा आहे यातला फिश?
कमी तिकटाचा.
ओके, मग बनवू ना.
हा.
बर,
हे मला थोडीशी होय ग.
काय
बोला ना.
बोला.
अर्धी वर अर्धी वर चपाती नाही तर अर्धी वर भाकरी देते का चटणी टाकून?
दोन फिश फ्राय करून देऊ का तुम्हाला लगेच?
आता काहीच नको तसलं.
एका मिनिटात होते हो.
कारळी चटणी दे ना ही दे. अगं नाही ग बाई, ह्याच्यातनं दे ना छोट्याशा ह्याच्यात.
हा हे ठेव इथं. हा ठेव कर. हा ही आता जी लावलेलं आहे ते सगळं मी व्यवस्थित लावून घेतलेलं
ती त्यांच्या त्यांना.
थांब, परत सांग.
आहे. हे ह्याच्यामध्ये लिंबू, चटणी, मीठ आणि हळद हे जे आहे मी ते व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा किती सुंदर लागलेलं आहे. आता याला आपण मॅग्नेट करण्यासाठी दहा मिनिट झाकून ठेवणार आहोत. हे बघा.
हम्म ठेवलंय दोन्ही ठेवलंय.
चला बर, ऐकलं तुमचं चाललंय खायचं. कसं वाटतंय फिश? कसं आहे?
इकडे बघ, वर बघ.
मोठ्या ना आवाज येऊ दे की जरा. खाल्लाय का नाही?
एक नंबर.
आहे ना? मग तिखट खाते तू?
होय, तेवढं तिकडे आवडत.
खाते ना फिश तिकड तिकड चालतंय.
हम्म आताच गेला बाहेर.
शरू कुठे गेलाय बघ? होय, इथं कालच्या शेवाळ्या ठेवल्यात बघा वाळत मस्त अशा. शरू हे बघा, बाय बाय करा की.
का ग महिना?
पण.
हे बघ, हे बघ, थांबा आता दाखव, आता दाखव.
ह्याच्या जरा तेल घालावं लागलं ना, काळ काळ झालेले.
घाल की अजून थोडंसं. हा,
एक घाणा झालाय काढू ना.
इकडे काढलं ते दाखव.
हा
ही बघा, हे पहिलं काढलेलं
हा ए बाळा, इथं वास येतोय लय. हे कसं काढू का असंच ठेवू बाजूला? राहू दे का?
खडक्याचे.
चल इकडं गप की त्याला हात लावू नको, चिडतय ते.
पुढचा पीस खराब होतो म्हणून हे एक काळजी घ्यायची बर का.
त्याला दे की चपाती तिला दे ग.
काय झालं? हा आता धर तुला नाही
थांबा, तेल घालायचं.
ए बाबा काय म्हणले, चपाती खायची, पोट भरत नाही.
चपाती बरोबर खाल्लं पोट छान झालं. थोडीशीच खा, एवढीच
खायचं बंद करायचं, खायचंच नाही.
बरं.
डबा पण झाकून ठेवा येत नाही तुम्ही.
झाकून ठेवलं तर मग तुम्ही सारखा मिक्स करा. चला या इकडं बाहेर.
हे बघा असे बनवत बनवत हे बघा ताई बनवायला लागलेली आहे आता.
नुसतं कोटिंग करायचं साधं सिंपल, आणि विदाऊट रव्याचं पण लय भारी लागतं बरं का. नुसतं असलं आपलं तिखट मीठ लावायचं, ते पण लय भारी लागतं, मस्त लागतं. ते पण खातो आम्ही कधी कधी.
ए अजून देखील आहे का?
वाढ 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 तुझं ताट वाढ पटापटा. त्याचं पण झालं, याला पण लगेच देते लागला. हम्म
छान छान आमटी झालेली आहे अशा तऱ्हेने.
सूरज मी बघतो परत.
हा हो चालतंय ते.
तर बघा लगेच आमटी तयार झालेली आहे. एक उकळी आली की गॅस आम्ही बंद केलेला आहे. आणि
एका बाजूने मस्त फ्राय करून घेतल्या का दुसऱ्या बाजूने करते. हा जास्त करपून द्यायचं नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मजेत राहा, हसत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. चला बाय बाय. मस्त गरमागरम आमटी. दादा खात नाही फिश म्हणून त्यासाठी फक्त रस्सा रस्सा बरं का. त्याचं ताट पहिला, कारण तो सकाळी नाश्ता पण करत नाही, त्यामुळे त्याला पटकन जेवायला द्यायचंय, म्हणून थोडीशी गडबड सकाळी सकाळी त्याचं बनवलं. झालं आता इकडं शरू पण जास्त काही जेवलेलं नाही. हे बघा इथे इथं काय गडबड चालली बघा, हे का आहे की नाही, नुसतं डबे शोधतोय.